तुम्हालाही शाही बिर्याणी बनवायची आहे का? अगदी हॉटेलसारखी, पण आपल्याला मसाले माहीत नाहीत किंवा कुठले मसाले वापरायचे तेही माहीत नाही, तांदूळ कुठला वापरायचा तोही माहीत नाही, तांदूळ किती शिजवून घ्यायचा, चिकन किंवा मटन हे किती शिजवून घ्यायचं, ह्याचा काहीच अनुभव नाही का? चला तर मग आज आपण ते पाहूया Radhika's kitchenमध्ये. आज इथे मी तुम्हाला माझा 7 ते 8 वर्षाचा अनुभव सांगणार आहे. नक्की बिर्याणी कशी झाली पाहिजे किंवा आपल्याकडून चुका काय होतात हा पर्सनली माझा अनुभव आहे, जो मी 7 ते 8 वर्षापासून पाहते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरू करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मग आपण आता इथे साहित्य पाहू. इथे मी 1 किलो दावत पुलाव जो आपला असतो तो तांदूळ घेतला आहे, बासुमती. पहा मी हा दावतचा घेतला आहे. आपल्याला इथे 1 किलोची बिर्याणी करायची आहे, तर त्याच्यासाठी आपण इथे 8 ते 9 कांदे उभे चिरून घेतले आहेत. तिथे खडे मसाले आहेत. खडे मसालेमध्ये शाही जिरा, आपला रेग्युलर जिरा, जावित्री, लवंग, मिरी, दालचिनी, दगडी फूल, मसाला वेलची, चक्री फूल, हिरवी वेलची आणि तमालपत्री, कोथिंबीर, काजू, पुदिना, घरचा लाल तिखट मसाला, मीठ, हळद, धनेपूड, पिवळा कलर, हिरवा कलर, तूप. इथे 1 किलो मटण घेतलं आहे. हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिना, लसूण आणि आल्याचे 2 तुकडे, दही आणि तेल. आता पहा इथे आपण तांदूळ स्वच्छ धुणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालून ठेवणार आहे. तसेच आपण इथे कांदा फ्राय करणार आहे. आणखीन एकदम ब्राऊन कलरवरती कांदा भाजून घेणार आहे. पहा आपण इथे गॅस ऑन करून घेऊ.
पहा, गॅस तापला आहे आपला. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे हे खडे मसाले घालून घ्यायचे आणि अगदी फक्त 1 ते 2 मिनिटं ह्यांना भाजून घ्यायचं हलक्या ह्याच्यावरती. जो आपला बिर्याणी मसाला आहे तो आपण ह्याच पद्धतीने घरी तयार करणार आहोत. एकदम आपली बिर्याणीला जो हॉटेलसारखा वास असतो किंवा जो कलर असतो, जी टेस्ट असते ती आपण हा मसाला घरीच तयार करून आणणार आहे. आणि पहा, इथे 2 मिनिटं झालेले आहे आणि मसालेही आपले भाजले आहेत. आता याला थंड करून लगेचच मिक्सरला आपण फिरवून बारीक करून घेणार आहे. आता आपण इथे तेल घालून घेणार आहे. आता इथे आपलं तेल गरम झालं आहे. लगेचच काजू आपण परतून घेऊ एकदम हलक्या ब्राऊन कलरवरती. लो फ्लेमला काजू फ्राय करून घ्यायचे, हाय फ्लेम करायचे नाही. हाय फ्लेम केली तर लगेचच काजू ब्राऊन पडतात आणि आतून भाजत नाहीत, मऊ असतात, क्रिस्पी लागत नाहीत. पहा, अगदी एका मिनिटामध्ये ब्राऊन झाला आहे आपला काजू. आणखीन 1 ते 1.5 मिनिट लो फ्लेमवरतीच आणखीन फ्राय करून घ्यायचं. पहा, आता काजू आपण काढून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला सांगितलं आहे कांदा आपल्याला 2 स्टेपमध्ये भाजायचा आहे. एक आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि दुसरा आपल्याला पूर्ण ब्राऊन करून क्रिस्पी करून घ्यायचा आहे. तर पहा, एवढा कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचा आहे. फक्त ट्रान्सपरन्स होईल तोवर तर आपल्याला परतवायचा आहे. इथे कांदा परतत आहे तोपर्यंत आपण हा जो भाजलेला मसाला हा बारीक करून घ्यायचा आहे आपण. आणखीन हा पुदिना, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याचीही एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. पहा, इथे आपला कांदा आता ट्रान्सपरंट झाला आहे. अजून आपण 1 मिनिटभर परतवून घेऊ. आता आपण आपला कांदा काढून घेऊ. आता आपण गॅसची फ्लेम हाय करू, अजून थोडं तेल घालून घेऊ.
पहा इथे किती छान मिक्सरला बारीक करून झाला आहे आपला घरीच बनवलेला बिर्याणी मसाला. आणखीन इथे ही पेस्ट ही आपली रेडी आहे व्यवस्थित. जास्त पाणी आपण वापरलं नाहीये त्याच्यासाठी. आता तेल गरम झालं आहे. आता थोडा कांदा ह्याच्यात घालून घेऊ. हाय फ्लेमवरती आपल्याला हा कांदा फ्राय करायचा आहे. एकदमच सगळा जास्त घालायचा नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी राहतं. आणखीन कांदा फ्राय होण्यासाठी किंवा क्रिस्पी होण्यासाठी जरा जास्त वेळ जातो. आता पहा इथे 6 मिनिटांमध्ये एवढा ब्राऊन झाला आहे, ट्रान्सपरंट ही झाला आहे. फ्लेम इथे हाय आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अगोदर बिर्याणी बनवायची असेल तर 2 ते 3 दिवस कांदे तुम्ही वाळवून घेऊ शकता, एकदम छोटे काप करून. अगदीच तो इन्स्टंट कांदा 2 मिनिटांमध्ये तळला जातो. ही एक टिप्स तुम्ही करू शकता. पहा कांदा इथे आपला झाला आहे. आता अजून 1 मिनिटभर मी परतवणार आहे आणि लगेचच कांदा काढून घेणार आहे. आता आपण इथे मटण मॅरिनेशन करून घेऊया. इथे एका लिंबूचा ज्यूस काढून घेतला आहे, मीठ, हळद, इथे धनेपूड. तुमच्याकडे जर धने असतील तर तुम्ही जो मगाशी आपण सगळे खडे मसाले बघितले तर त्या खडे मसाल्यामध्येच भाजून घ्या. सेपरेट धनेपूड घालायची काही गरज नाही. ही धनेपूड होममेड आहे. जो आपण घरी मसाला तयार करून घेतलेला स्पेशल बिर्याणी तो घालून घ्यायचा. हा मसाला घरीच तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस आपण विकतचे गरम मसाले वापरतो किंवा बिर्याणी मसाले वापरतो तर त्याच्यामध्ये तेवढा फ्लेवर नसतो. आणखीन जो आपण घरी तयार करतो तर त्याच्यामध्ये तो जस्ट बनवल्यामुळं तेवढा तो फ्लेवर त्याच्यामध्ये टिकून असतो. आणखीन बिर्याणीलाही एक खूप छान सुगंध येतो. म्हणून कधीही फ्रेश बिर्याणीसाठी फ्रेश घरीच आपला बिर्याणी मसाला तयार करायचा. आता ह्याच्यामध्ये आपण जो वाटून घेतलेला आलं लसूण पुदिना तो मसाला घालून घेणार आहे.
आणखीन घरचा लाल तिखट मसाला. आता तुम्हाला इथे ज्या आपण मिरच्या घेतल्या होत्या त्या पहिल्यांदा टेस्ट करून घ्यायच्या. जर त्या मिरच्या जास्त तिखट असतील तर 1 किंवा 2च वापरायच्या, आणखीन सपक असतील तर तिथे तुम्ही 3 ते 4 वापरू शकता, तेही लक्षात ठेवायचं. आणखीन हॉटेलसारखी शाही बिर्याणी होण्यासाठी इथे आपण काय काय वापरलं आहे, जे शाही जिरा, त्याच्यानंतर पुदिना, लगेचच आलं लसूण पेस्ट खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. तसेच जो आता आपण घरी बिर्याणी मसाला तयार केला तो सगळ्यात म्हणजे सगळ्यात जो महत्त्वाचा आहे तो तो मसाला आहे. जी टेस्ट येण्यासाठी, जो सुगंध येण्यासाठी ह्या इंग्रेडियंट्स आपल्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि जो आपण ट्रान्सपरंट होईस्तोवर फ्राय केलेला तो कांदा, थोडी कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ह्या पद्धतीत जर बिर्याणी केली 100% पहिल्याच ह्याच्यात तुमची छान होणार, अजिबात तुमची बिर्याणी फेल जाणार नाही. ही ह्या पद्धतीत केली तर तुम्ही, हा माझा पर्सनली 7 ते 8 वर्षाचा अनुभव आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जो आपण कांदा तळून घेतला होता ते तेल घालून घ्यायचं इथे. आणखीन तळून घेतलेला एकदम क्रिस्पी करून घेतलेला तो कांदा. आता हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे मी 1 किलो आपण बिर्याणीचं प्रमाण आहे, इथे 1 किलो मटण आहे आणि तांदूळ हे आपण 1 किलोच घेतला आहे. त्याच्यासाठी इथे मी 200 ग्रॅम दही घेतले आहे. आता हेही 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणखीन ह्याला किमान 2 तास तरी असंच मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. जर तुम्ही सकाळी बनवणार असाल बिर्याणी तर ही प्रोसेस तुम्ही रात्री करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे खूप छान मुरल्यानंतरनं बिर्याणी खूप छान होते. मटण ही खूप फास्ट शिजतं आपलं. आता हे आपण 2 तासासाठी ठेवून देणार आहे.
आणखीन पाणी घालून घ्यायचं. आता पहा उकळी आले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण पहिलेही मॅरिनेशन करताना मीठ घातलं होतं. आता दोन्ही वेळेस मिठाचं तेवढं लक्षात ठेवायचं, नाहीतर आपल्याकडून जास्त मीठ होईल. आता जे आपण अर्धा तास भिजत तांदूळ ठेवले होते ते घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणखीन आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच शिजवून घ्यायचं आहे, लो फ्लेम करायचे नाही. आता आपण ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीरीचा फ्लेवर खूप छान येतो. आता इथे एक लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हातावरती मिक्स करून घ्यायचं. जर आपण फास्ट हलवलं तर आपला तांदूळ तुटू शकतो. आपल्याला इथे तांदळाची लेंथ ही महत्त्वाची आहे, आपली शाही बिर्याणी आहे म्हणून. आणखीन इथे भांडेही पसरट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणीही खूप घालायचं. तुम्ही कमी पाण्यामध्ये जर 1 किलो तांदूळ शिजवला तर तो सळसळीत भात होत नाही, चिपकतो. आपल्याला इथे सळसळीत तांदूळ पाहिजे असतो, म्हणून पाणीही खूप घ्यायचं आणि खूप पाण्यामध्ये तांदूळ शिजवून घ्यायचा. पहा इथे 80% शिजवून तांदूळ आपला रेडी आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहे. आता आपण ह्याच्यावरती तूप घालून घेऊया, म्हणजे एकदम मोकळा मोकळा भात होतो. आणि शक्यतो भाताला असं पसरवून ठेवायचं पसरट भांड्यामध्ये, एकदम हलक्या हाताने.
आणि पहा एकदम हलक्या हातावरती आता हे पूर्ण खालीपर्यंत जातं. जास्त हलवायचा नाही तांदूळ, नाहीतर तुटू शकतो. शक्यतो होता होईल इतकं पसरट भांड्यामध्येच काढायचा तांदूळ, नाहीतर तो आतल्या आत आणखीन स्टेम होतो. आता इथे कुकर तापला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण मॅरिनेशन केलेलं ते मटण घालून घेणार आहे आता आपण. पहा, आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, कारण आपण दही घातले आहे, तेल घातले आहे, तेच पाणी आता ह्याच्यासाठी होणार आहे खूप. जेवढा आपण दही घातला आहे तेवढ्या दह्यामध्ये पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण आपले हे शिजतं. तर आता इथे आपण टोपण लावून घ्यायचं आहे.
आता पहा, इथे आपलं मटण शिजून रेडी आहे. आता आपण हे एक्स्ट्राचं ऑइल काढून घ्यायचं आहे. आपल्याला लेयरसाठी खूप उपयुक्त पडतं आणि टेस्टही खूप येते बिर्याणीला आणि दिसायलाही खूप छान होते. आता आपण इथे जो शिजवून घेतलेला तो राईस घालून घ्यायचा. आता याच्यावरती जो आपण घरी बनवलेला बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. आता जे आपण ह्याच्यातून एक्स्ट्राचं ऑइल काढलं होतं ते कलरसाठी असं घालून घ्यायचं. थोडीशी त्याची करी आहे, ह्याच्याने सगळ्या बिर्याणीला व्यवस्थित मसाला लागला जातो. सगळीकडे कवर करून घ्या हे असं. थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर आणि जो आपण तळून घेतलेला तो कांदा. आता आपण ह्याच्यावरती दुसरी लेअर घालत आहे. आता ही आपली शेवटची लेअर आहे. ह्याच्यावरती बिर्याणी मसाला, लगेचच ह्याच्यावरती पुदिना घालून घ्यायचा आहे.
आणखीन कोथिंबीर. आणि आता ह्याच्यावरती आपण कलर मारून घेणार आहे. इथे मी पिवळा कलर घेतला आहे. तुम्ही ह्याच्या जागी केशर दूध ही घेऊ शकता, नाहीतर मग हळद ही तुम्ही पाण्यात मिक्स करून घेऊ शकता. इथे मी ग्रीन कलर ही घेतला आहे. ग्रीन कलरनी मध्ये मध्ये बिर्याणीला खूप छान कलर येतो, बिर्याणी दिसायलाही खूप छान दिसते. आता ह्याच्यावरती आपण कांदा घालून घेणार आहे. आणखीन गार्निशिंगसाठी काजू. ऑप्शनल आहेत काजू, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसेल तर चालेल. आता ह्याच्यावरती आपण तूप घालून घेणार आहे. तूप आवर्जून घालायचं, बिर्याणीला एक खूप छान मोकळेपणा येतो, एक शाईन येते, आणखीन टेस्टही खूप भयानक वाढते. आता आपण ह्याला पीठ लावून घेऊ. पीठ लावून घ्यायचं, इथं ते अल्युमिनियम फॉईल लावायची काही गरज नाही, त्याच्याने दम बसत नाही व्यवस्थित. पीठच लावून घ्यायचं, पिठाने खूप छान दम बसतो. पहा मी कशा पद्धतीत लावत आहे. पहा सगळे कव्हर करून झालं आहे. आता ह्याला व्यवस्थित प्रेस करून ठेवायचं, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, कुठूनही हवा नाही गेली पाहिजे. आता मी ह्याच्या खाली तवा ठेवला आहे आणि आपल्याला लो फ्लेमवरती इथे 20 मिनिटं दम द्यायचा आहे.
पहा इथे 20 मिनिटं झाले आहेत आणि इथे मी गॅस आता ऑफ करून घेत आहे. आता आपण सुरीच्या मदतीनं सगळीकडून काढून घेऊया. आणि पहा किती छान दम बसला आहे. पहा किती मोकळा मोकळा भात झाला आहे.
पाहू शकता किती छान आपली शाही दम बिर्याणी झाली आहे.